लाडक्या गणपती बाप्पाचा आगमन उत्सव म्हणजे गणेश चतुर्थीच्या वेळी भगवान गणेशाचे आनंदाने स्वागत करणे, जिथे भक्त त्यांच्या घरी आणि सार्वजनिक मंडळात गणेश मूर्ती आणतात, बहुतेकदा संगीत, स्तोत्रे आणि उत्सव मिरवणुकीसह. या शुभ आगमन उत्सवात धार्मिक विधी, घरे आणि रस्ते सजवणे आणि उत्सवाच्या कालावधीत गणेशाच्या उपस्थितीचा उत्सव साजरा करण्यासाठी भक्तिपूर्ण वातावरण निर्माण करणे समाविष्ट आहे, जो सामान्यतः दहा दिवस चालतो. या आगमनाचे महत्त्व गणेशाला घरी आणणे. भक्तगण त्यांच्या घरी किंवा सामुदायिक मंडळामध्ये भगवान गणेशाचे स्वागत करण्यासाठी धार्मिक विधी करतात. आगमन आनंदोत्सवाने चिन्हांकित केले जाते. संगीत, ढोलताशा, पारंपरिक ढोलताशा आणि नृत्यासह उत्साही परेड देखील होतात. घरे, रस्ते, मंडळ, मंडप भव्य स्वागतासाठी सजावटीने सजवले जातात. स्तोत्रे, वैदिक मंत्र आणि भक्तिगीतांच्या आवाजाने वातावरण बहरून गेले आहे. भक्ती आणि आनंद. आगमन प्रत्येकामध्ये एक खोल भक्ती आणि आनंदी भावना निर्माण करतो, ज्यामुळे भक्ती आणि शक्ती यांचे वातावरण निर्माण होते. महोत्सवादरम्यान अनेक प्रकारचे सण साजरे होतात. प्राणप्रतिष्ठा. मूर्ती घरी आणल्यानंतर देवतेचा आत्मा मूर्तीमध्ये आणण्यासाठी प्राणप्रतिष्ठा किंवा अभिषेक विधी केला जातो. भाविक दररोज प्रार्थना करतात, वैदिक स्तोत्रे म्हणतात आणि कधीकधी उपवास देखील करतात. सार्वजनिक मंडळे आणि खाजगी घरे दोन्हीही सारख्याच उत्साहाचा अनुभव घेतात आणि आगमन समान उत्साहाने साजरा करतात. लाडका बाप्पा हे वाक्य भगवान गणेशाच्या भक्तांबद्दलच्या प्रेमळ आणि प्रेमळ स्वभावावर भर देते, जे या उत्सवादरम्यान साजरे होणाऱ्या खोल बंधनावर प्रकाश टाकले. आजपासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवास सिन्नरमधील सर्व मंडळांनी सहभाग नोंदवला आणि आपल्या लाडक्या बाप्पाला विराजमान होण्यासाठी सर्वजण नाचत गात मंडळात घेऊन आले. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.